नमस्कार मंडळी, All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, हातपायांतील वेदना पूर्णपणे नाहीशा होतील असा एक अत्यंत खास आणि अत्यंत परिणामकारक घरगुती उपाय आहे जो मी सांगणार आहे, जो अनेक वर्षांच्या अनुभवावरून आणि पारंपरिक उपचारांवरती आधारित आहे. हा देशी उपाय विशेषतः शरीरातील हाडामध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या वेदना, कडकपणा, जखड, जडत्व आणि सांध्यामध्ये साचलेल्या त्रासाला हळूहळू कमी करण्यावर कमाल परिणाम दाखवत असतो. यापूर्वीही मी आरोग्याशी संबंधित अनेक आजार व समस्यांवरती व्हिडिओ हे केले आहेत आणि ज्यात विविध रोगांबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यासाठी आयुर्वेदिक आणि अगदी घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर देखील केलेले आहेत. पण आज जो उपाय मी सांगत आहे तो बाकी सगळ्या नुसख्यांपेक्षा खूपच असा सोपा उपाय आहे. इतका सोपा आहे की तो लगेच तयार करता येतो. ना फार कष्ट लागतात, ना फार वेळ लागतो, ना नुसक्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी फक्त दोनच वस्तू लागतात. या दोन्ही इतक्या सर्वसामान्य गोष्टी आहेत आणि सहज मिळणाऱ्या आहेत की त्या तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आधीपासूनच असू शकतात. नसल्यास जवळच्या किराणा दुकानामधून किंवा जनरल स्टोअरमधून तुम्ही काही मिनिटांमध्येच आणू शकतात. आणि बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे की सकाळ असो किंवा मग संध्याकाळ असो, तुम्ही ते ताबडतोब तयार देखील करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या नुसक्याचा पूर्ण लाभ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही माझं प्रत्येक सांगणं हे लक्षपूर्वक ऐकाल, प्रत्येक गोष्ट नीट समजून घ्याल आणि घाई गडबडीशिवाय ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणाल. आता एक स्पष्ट गोष्ट, जर तुमच्या खांद्यामध्ये कायम जडपणा जाणवतो, जणू तिथे काही वजन ठेवलं आहे किंवा अगदी मग चुबल्या चुबल्यासारखं होतं, वेदना होतात, गुडघ्यामध्ये सुई टोचल्यासारखं वाटतं, चालताना जळजळ होते, हातपायांच्या सांध्यामध्ये नेहमीच वेदना आणि कडकपणा असतो, स्नायूंमध्ये सतत ताण, ताठरपणा किंवा मग तणाव देखील जाणवतो, तर हा देशी उपाय तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा काही कमी ठरणार नाही. विशेषतः तुम्ही चालायला लागलात किंवा जिने चढण्याचा प्रयत्न करता तेव्हा वेदना व अस्वस्थता वाढत असेल तर हा घरगुती उपाय नक्की अवलंबा. बघा, शरीरामध्ये जिथे दोन हाडे एकमेकांना मिळतात तिथे सांधा जॉईंट तयार होतो आणि त्या सांध्यामध्ये एक मऊ असा थर असतो जो कुशन सारखं काम करतो. सामान्य भाषेत आपण त्याला कुशन म्हणतो, तर वैद्यकीय भाषेमध्ये कार्टिलेज किंवा मग कॉर्टिलेज हाडांना एकमेकांवरती घासा घास होण्यापासून वाचवतं आणि हालचाल सुलभ करतं. पण वय वाढत गेलं किंवा मग शरीरामध्ये शरीर कमकुवत झालं की कॉर्टिलेज हळूहळू झिजू लागतं. काही वेळ हा थर पूर्णपणे नाहीसा होतो, मग हाडं थेट एकमेकांवरती आपटू लागतात, आणि त्यामुळे गुडघे, खांदे किंवा कोणत्याही सांध्यांमध्ये तीव्र वेदना, सूज आणि त्रास देखील सुरू होतो. अनेक जण सांगतात की गुडघ्यात सुई टोचल्यासारखा त्रास होतोय, तसेच खांदे देखील दुखत आहे आणि बोट सहज वाकत नाही. मोठी माणसं म्हणतात आणि जिने चढवत नाहीत, बोट मुठीत घट्ट होत नाही आणि उठून चालू देखील शकत नाही. चालताना पायामध्ये भयंकर वेदना होतात. हे सगळं स्पष्ट जाणवतं की त्या त्यांच्या सांध्यातील कॉर्टिलेज फार पातळ झाला आहे किंवा संपलेला आहे. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्याची खासियत अशी आहे की तो शरीरामध्ये पुन्हा कॉर्टिलेज तयार होण्यास मदत करतो, झिजलेल्या सांध्याची स्थिती सुधारतो आणि हाडांना पुन्हा लवचिक व मजबूत देखील बनवतो. जसं मी आधीच म्हटलं आहे, हे बनवण्यासाठी फक्त दोन गोष्टी लागतात, पण कसं बनवायचं आणि कसं वापरायचं ही पायरी पायरीने आपण समजून घेणं देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे, संपूर्ण माहिती ही लक्षपूर्वक ऐका, नीट समजून घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच अंमलात आणून त्याचा नक्कीच फायदा घ्या. त्याचबरोबर सर्वांना ही माहिती शेअर देखील करा. सर्वप्रथम तुम्हाला एकदम स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी अशी काचेची बाटली घ्यायची आहे. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती बाटली कोणत्याही परिस्थितीमध्ये प्लॅस्टिकची नसावी, ती फक्त आणि फक्त काचेचीच बाटली असावी. कारण जेव्हा आपण कोणतेही तेल, विशेषतः देशी किंवा मग आयुर्वेदिक उपचारामध्ये जे तेल वापरतो, तर ते प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये ठेवू नये. त्या जेव्हा तुम्ही असं ठेवता तेव्हा प्लॅस्टिकमधील रसायन हळूहळू तेलाची गुणवत्ता बिघडतं आणि त्याचा परिणाम बराच कमी होतो. जर तुमच्या घरी आधीच सरसोच्या किंवा मोहरीचं तेल असेल तर ते वापरू शकता. पण जर तुम्हाला या नुसख्याचा अधिक फायदा पाहिजे असेल आणि जलद परिणाम हवा असेल तर माझी तुम्हाला शिफारस आहे की तुम्ही सरसोच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरा, कारण तिळाचं तेल पूर्णपणे नैसर्गिक आणि बिना मिलावट असतं आणि प्राचीन काळापासून ते सर्व प्रकारच्या वेदना घालवण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय म्हणून ओळखलं देखील जातं. तसेच आयुर्वेदामध्ये ते उत्तम आणि परिणामकारक औषध देखील म्हटलं गेलं आहे. इतकंच नाही तर धार्मिक आणि आयुर्वेदिक ग्रंथामध्ये देखील लिहिलं आहे की तेल हा शब्द तीळ या शब्दातून उद्भवला आहे आणि बाकी सगळं तेल नंतर आले आहेत. आयुर्वेदातील प्रसिद्ध ग्रंथ अष्टांग हृदयमध्ये स्पष्टपणे असं म्हटलं आहे की जो मनुष्य रोज संपूर्ण शरीरावरती तिळाच्या तेलाने मालिश करतो, हलक्या हाताने मालिश करतो, तो आयुष्यभर गुडघ्यांच्या वेदना तसेच सांध्यांचा कडकपणा आणि शरीरातील कोणत्याही भागातील वेदनांपासून बचाव होतो. त्याच कारणामुळे मी तुम्हाला या खास देशी उपायासाठी तिळाचे तेल वापरण्याचा सल्ला देत आहे. आता मंडळी, हा संपूर्ण घरगुती उपाय आणि घरगुती देशी उपचार पूर्णपणे तयार करण्यासाठी आणखी एक अतिशय महत्त्वाची आणि परिणामकारक वस्तू लागते आणि ती म्हणजे कापूर. कापूरचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल आणि जवळपास प्रत्येक घरामध्ये ते पूजा करण्यासाठी, आरती करण्यासाठी आणि धार्मिक विधींसाठी किंवा धार्मिक कार्यासाठी वापरले जातात. कापूर पण कापूरचे उपयोग फक्त पूजेपर्यंत मर्यादित नाही. आजकाल लोक ते श्वास घेण्यात त्रास होत असल्यास बंद नाक उघडण्यासाठी किंवा शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारण्यासाठी सुद्धा याचा वापर करतात. कापूरची खासियत म्हणजे तो आपल्या श्वास घेण्याची क्षमता झपाट्याने वाढवत असतो आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता सुद्धा मजबूत करत असतो. मात्र या खास देशी नुसख्यात आपण कापूरचा वापर फक्त आणि फक्त वेदना, सूज आणि सांध्यांतील कडकपणा कमी करण्यासाठी करणार आहोत. म्हणजे जिथे हाडांमध्ये त्रास होत आहे किंवा हालचालीमध्ये अडथळा येतो तिथे हा उपाय आराम देतो. आता तुम्हाला काय करायचं आहे तर कापूरचे फक्त दोन छोटे छोटे तुकडे घ्या. हे दोन्ही तुकडे तुम्ही अगदी ओळ मुसळामध्ये किंवा अगदी एखाद्या जड वस्तूखाली ठेचून घ्या, बारीक कुटून घ्या. म्हणजे त्याचा अगदी बारीक पावडर जी आहे तर ते पावडर स्वरूपामध्ये तुम्हाला हे चूर्ण बनवायचं आहे आणि कुठलाही मोठा तुकडा त्याच्यामध्ये शिल्लक राहू देऊ नका. यानंतर तयार झालेली पावडर त्याच काचेच्या बाटलीमध्ये टाका ज्यात तुम्ही आधीपासून तिळाचं तेल भरून ठेवलेलं आहे. कापुराचे चूर्ण तेलामध्ये मिसळल्यावरती बाटली नीट बंद करा आणि हलक्या हाताने ती सावकाशपणे हलवून घ्या, जेणेकरून तेल आणि कापूर दोन्ही व्यवस्थितरित्या मिसळून एक संद मिश्रण किंवा अगदी एक युनिक मिक्सचर जे आहे तर ते नक्कीच तयार होईल. आता तयार झालेले हे तेल किमान एक तास थेट सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं अत्यावश्यक आहे. जर उन्हाळ्याचा काळ असेल तर हे खूप सोपं आहे, कारण त्यावेळी सूर्यकिरण अत्यंत तीव्र आणि प्रभावी असतात. पण जर हिवाळ्याच्या दिवसामध्ये असेल, हिवाळ्याचा काळ असेल किंवा मग आकाशामध्ये ढग दाटलेले असतील तर सूर्यप्रकाश कमी असेल तर थोडं अवघड जातं. अशा वेळी प्रयत्न करा की तेलाची बाटली ही त्या दिवशी उन्हामध्ये ठेवली पाहिजे जेव्हा ऊन आहे, जेव्हा सूर्यप्रकाश तेजस्वी असेल आणि थेट तेलावरती पडेल. एक तास सूर्यप्रकाशामध्ये ठेवल्यानंतर हे तेल पूर्णपणे तयार आणि परिणामकारक देखील होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तेलाचा वापर कधी आणि कशा प्रकारे करायचा आहे, तर जेणेकरून त्याचा परिणाम हा सर्वात जास्त आणि उत्तम देखील होईल. या तेलाचा वापर करण्यासाठी सर्वात चांगली वेळ म्हणजे सकाळची किंवा मग दिवसाच तुम्ही प्रयत्न करू शकता.
अगदी संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा मग रात्री झोपण्यापूर्वी हे तेल लावू नका, कारण त्यावेळी त्याचा परिणाम हा तितका प्रभावी होत नाही. जेव्हा तुम्ही ते हे तेल वापरणार असाल तर तेव्हा सर्वप्रथम आपल्या दोन्ही हातांवरती तेलाची पुरेशी मात्रा देखील घ्या आणि हलक्या हाताने एकमेकांवरती हे चोळून घ्या. तळहात गरम झाल्यानंतर हे तेल आपल्या त्या भागावरती लावा जिथे वेदना, सूज किंवा मग कडकपणा आहे. तुम्ही हे तेल गुडघ्यांवरती, खांद्यावरती, कमरेवरती, पाठीवरती किंवा मग कोणत्याही सांध्यांवरती आरामात नक्कीच लावू शकता. लक्षात ठेवा, ही मालिश हलक्या हातानेच करायची आहे. जोराजोरात चोळायचं नाहीये किंवा मग दाबायचं देखील नाहीये. या तेलाचा परिणाम हळूहळू शरीराच्या आत खोलवर जातो आणि जिथून काम करायला सुरुवात करतो. हे तेल बनवायला जितकं सोपं आहे तितकंच याचा परिणाम हा दमदार आणि टिकाऊ असतो. याचा परिणाम दीर्घकाळ टिकावा यासाठी हे तेल ठेवलेली बाटली दररोज किमान अर्धा तास तरी सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. अर्धा तास पूर्ण झाल्यावरती ही बाटली तुम्ही प्रकाशातून आतमध्ये आणू शकता. ती बाटली पुन्हा घरामध्ये ठेवून द्यायची आहे. जेव्हा हे तेल रोज सूर्यकिरणांमधून ऊर्जा घेतं तेव्हा त्यात सूर्यचिकित्सा ही थेरपी जी आहे तर त्याचा गुण देखील येतो आणि ज्यामुळे या तेलाची औषधी शक्ती अधिक वाढत जाते आणि हे तेल शरीरामध्ये जाऊन अधिक वेगाने परिणाम देखील दाखवतं. आता जर तुम्हाला खरंच हवं असेल की शरीरातील जुने आजार, अनेक वर्षांचे त्रासदायक वेदना तसेच कायमच्या नाहीशा व्हाव्यात तर तुम्हाला या उपचारासोबत काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टींचीही काळजी घेणे, विचार करणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ, रात्री झोपण्यापूर्वी दही, लस्सी किंवा मग कोणत्याही प्रकारचे आंबट पदार्थ खाणे शक्यतो तरी आपण टाळावे. तसेच राजमा, तूर डाळ, बटाटा, फुलकोबी आणि पांढरा भात याचा सेवन शक्य तितकं कमी करा. या गोष्टी शरीरातील वात तत्व हे वाढवत असतात. शरीरामध्ये वात जास्त वाढतो तेव्हा सांध्यांमधील नैसर्गिक हाडांमध्ये असलेले मऊ कॉर्टिलेज थेअर जी उष्णासारखे काम करते ते कमजोर होऊन हळूहळू संपते. म्हणूनच वात वाढणाऱ्या गोष्टींपासून दूर राहणं किंवा त्याचं सेवन करणं किंवा तेल तरी ते मर्यादित करणं आवश्यक आहे. त्याशिवाय काही सोपे घरगुती उपाय आहे ज्यांनी शरीरातील अतिरिक्त वात म्हणजेच हवा बाहेर फेकता येते. त्यापैकी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे मेथीदाणे. तुम्हाला प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथीदाणे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी हे मेथीदाणे भिजवलेले पाणी जे आहे तर ते प्यायचं आहे आणि हे मेथीदाणे जे आहे तर ते नीट चावून खायचे आहे.
हा उपाय शरीरातील अतिरिक्त वायू, सूज, जडपणा कमी करण्यास मदत करतो आणि त्यामुळे सांध्यांचं आरोग्य दीर्घकाळ टिकून राहतं. यासोबतच एक अतिशय सोपं पण प्रभावी फायदेशीर योगासन देखील आहे, पवन मुक्तासन. जर तुम्ही हे आसन रोज एकदा किंवा अगदी दोनदा सहजतेने करत असाल तर शरीरातील अतिरिक्त हवा बाहेर पडते, पोट हलकं वाटतं आणि सांध्यातील वेदना हळूहळू कमी होतात. मंडळी, या खास घरगुती उपायामध्ये आपण फक्त तीन गोष्टी वापरल्या आहेत. एक तर तिळाचं तेल, दुसरी गोष्ट म्हणजे दोन तीन दाणे कापूर आणि तिसरी गोष्ट म्हणजे मेथी दाणे. जर तुम्ही या तिन्ही गोष्टींचा वापर अगदी सांगितल्याप्रमाणे आणि दररोज नियमितपणे केला तर तुम्ही तुमच्या शरीरातील सर्वात जुन्या आणि हट्टी वेदनांपासून सुद्धा स्वतःला मुक्त करून घेऊ शकता आणि आरोग्यदायी, सक्रिय आणि वेदनारहित आयुष्य सुद्धा तुम्ही जगू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.